किचनच्या गॅसच्या वरती एक्झॅक्ट असा वायरीचा गुच्छा आणि त्याला भरपूर जाळं, किचन विंडोच्या रॉडलाही जाळं. त्यानंतर किचनची ही विंडो तुम्ही बघू शकता तिची हालत कशी आहे. तर इथे मी तुम्हाला आपण ह्या घरामध्ये सामान टाकल्यानंतर घराची अवस्था कशी होती ते दाखवते. घर अतिशय छान आहे. बऱ्याच मैत्रिणींनी अंदाज पण लावला की घर खूप छान दिसतंय, परंतु आपण ते छान बनवलं आहे. जेव्हा मी तुमच्याबरोबर होम टूर शेअर करेल तेव्हा तुम्ही ते बघालच. पण आल्यानंतर घराची अवस्था अशी काही होती. आणि ॲज ऑलवेज का कुणास ठाऊक आमच्याबरोबर असं घडतं. जेव्हा घर आम्ही फायनल केलं होतं तेव्हा आम्ही ब्रोकरला सांगितलं होतं की ही क्लिनिंग करून घ्या. हे बघा, हॉलचा मेन डोअरचा रॉड बघा तुटलेला आहे आणि हो हॉलच्या मेन डोअरची अवस्था बघा, इतकी घाण, इतकी घाण की मला खूप विशेष वाटलं. आणि ब्रोकरने आम्हाला कबूल केलेलं होतं की मी तुम्हाला घर सगळं स्वच्छ करून देईल. सगळ्यात पहिले तर आम्ही कार्पेंटरकडून हॉलच्या डोअरचा तो रॉड जो तुटलेला होता तो रिपेअर करून घेतला. आणि मला जेव्हा कळलं की मे महिन्यापर्यंत ह्या घरामध्ये लोकं राहत होते, तर मला खूप विशेष वाटलं की घ लोकं अशा पद्धतीने कसं राहू शकता. ते फर्स्ट डेला मी शूट घेतलेले फोटो मी तुमच्याबरोबर शेअर केले सुरुवातीला. आता हे सात ऑक्टोबरला रात्री बारा वाजता प्रतीकचा बर्थडे आठ ऑक्टोबरला आहे. तर त्याला माहीत नाही आम्ही केक आणून ठेवला आहे आणि इथे केक कट करण्याची तयारी चालू आहे. हो, मला खूप सगळ्या मैत्रिणींनी खूप सगळे घरगुती उपाय सांगितले, त्याबद्दल मी खरंच तुमचे जेवढे आभार मानू तेवढे कमी आहेत. ज्येष्ठमधची काडी तोंडात ठेव, हळदी मिठाच्या पाण्याने गुळण्या कर, बरेच बरेच उपाय तुम्ही मला सांगितले आणि त्यातले बरेच मी करतही आहे. पण का कुणास ठाऊक मला वर्षातनं हा जेव्हा त्रास होतो कुठलीच ट्रीटमेंट त्याला काम करत नाही. तर I hope की मी लवकर बरी होईल. आता आज बघा, आज चौदा तारीख आहे, अजूनही माझी अवस्था अशी आहे. आणि खरं सांगू तर यावर्षी ना आता माझ्या भावाला भले एक वर्ष होऊन गेलं, परंतु ते दुःख असं विसरण्यासारखं नाही. म्हणून दरवर्षीसारखा मला उत्साह नाही किंवा मी फराळं बिराळं बनवायला काही सुरुवात केलेली नाही. मला असं वाटतं की एवढं मोठं आपलं लॉस झालेलं आहे, आपला भाऊ या जगातून गेला आहे आणि आपण कशी दिवाळी साजरी करायची. तरी पण मी करणार आहे. मागच्या दिवाळीलाच खूप सगळ्या मैत्रिणींनी मला सांगितलं होतं नाट मोडायचं असतं वगैरे वगैरे, तर थोडक्यात थोडकं करेल मी, पण अजून तरी कशाला सुरुवात नाही. तर इथे मी कॅन्डल लावते. हो, आपल्या स्वामी समर्थ मार्गात सांगता की कॅन्डल फुकायच्या नसतात, फुंकं मारायची नसते त्यांना. पण आता आजकालच्या मुलांना कोण सांगेल. इवन ते आम्हालासुद्धा जबरदस्ती फुंकं मारायलाच लावतात आमचे जेव्हा वाढदिवस असतात तेव्हा.
बस.
व्हिडिओ
करा.
हो.
Happy birthday to you, happy
Happy birthday to you.
टीनूला video call करा, टीनूला video call करा.
birthday to you.
मी म्हटलं हॅपी Birthday बोला आधी. आलं बघ तुझ्या फोनवर आलं.
आला वाटतं तुझ्याकडे.
Thank you thank you thank you thank you thank you. <laughs> Cake काट रहा हूँ. Thank you Tinu.
चालू का call?
गाओ गाओ. घर पे घर
Happy birthday to you,
To you.
घर पे घर पे नासिक में.
happy birthday to you, happy birthday dear
हाँ मैं केक काट रहा हूँ. Bye bye.
Birthday.
dear Pratik, happy birthday.
Happy birthday to you.
Happy birthday भाई का birthday. <laughs> Thank you Tinu. Love you too, miss you. उद्या भेटतो मी तुला. Yes yes, don't worry.
ठीक आहे.
Okay bye. पिस्ता पिस्ता.
एक मिनिट.
अच्छा ठीक.
चल बाय बाय, मला फोन येतोय. हॅलो, हॅपी बर्थडे भाई. <laughs> Thank you thank you. Cake खातोय केक. हो हो, तुझ्यासाठी घेऊन येतो उद्या. ठीक आहे ठीक. पाच. <laughs> हा मग आरामात. <laughs> काय झालं झालं.
प्रतीक, तू सव्वीस वर्षाचा झाला आज. देव करो तुझ्या सगळ्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. देव तुला सद्विवेक बुद्धी देव, तुझे कल्याण हो.
Thank you mummy papa.
Happy birthday.
Thank you.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आज आहे गुरुवार, तर गुरुवारच्याही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माझा आवाज अजूनही बसलेलाच आहे आणि खूप मी वाफ घेते, रात्री भरपूर विक्स लावते, नंतर ओवा तव्यावर टाकून त्याची धुणी घेते.
टस्क्यू सिरप घेतलं, त्यानंतर मेडिसिन घेते, परंतु माझा घसा आणि खोकला आणि सर्दी काही कमी व्हायला तयार नाही. मला वर्षातनं एकदा हा त्रास होतोच. इथे आल्यापासून आता पुष्कळ चार पाच दिवस झाले, पण मी शूट असं काही घेतलं नाही. म्हटलं चला आज तरी आपण स्टार्ट करूया. तर आम्ही जो नाशिकला येण्याचा निर्णय घेतला तर खूप सगळ्या मैत्रिणींनी खूप छान छान कमेंट केले की खूप चांगला निर्णय घेतला बुवा तुम्ही, तुम्हाला माझा निर्णय खूप आवडला आणि खूप सगळे आशीर्वाद दिले तुम्ही, गुड लक विश केलं. तर मनापासून मी तुमची खूप खूप आभारी. मला खूप छान वाटलं, एवढे छान छान कमेंट तुमचे आलेले होते, तर खरंच मी तुमची खूप खूप आभारी आहे. आणि आज गुरुवार आहे, I think हा रविवारी आम्ही शिफ्टिंग केलेलं आहे नाही का. तर झालं आहे ऑलमोस्ट घर लावून झालं आहे, थोडीशी क्लिनिंग बाकी आहे, ती मी आज करणार आहे. खूप सगळ्या मैत्रिणींनी मला हे पण सांगितलं की हळूहळू घर लाव बुवा, स्वतःची काळजी घे, तब्येतीची काळजी घे. Thank you so much. परंतु माझा स्वभाव आहे, म्हणजे स्वभावाला माझ्या औषध नाही असंच म्हणावं लागेल. जोपर्यंत घर पूर्ण सेट होत नाही, माझी जरी एवढी तब्येत खराब आहे, मी झोपेतून उठल्यापासून झोपेपर्यंत फक्त काम काम आणि कामच करते. मला कंटाळा येत नाही, थकवा येत नाही, टचवूड म्हणजे. आणि जोपर्यंत घर सेट होत नाही माझ्या मनाला शांतता लागत नाही. तर आज फायनल थोडंसं क्लिनिंग बाकी, स्लायडिंग वगैरे केला. अर्बन कंपनी थ्रू करू असा पण विचार केला, परंतु ते स्लायडिंग क्लिनिंगचं नाही करत असं प्रतीक मला बोलला. माहीत नाही, मग बघू कोणी भेटलं तर मग त्यांच्याकडून करू किंवा मग मी स्वतःच करून घेईल. आता तर मी आंघोळ वगैरे करून तयार झाली आहे. तयार नाही झाली, माझं मॉइश्चरायझर संपलं आहे, ते मागवायचं आहे, पण त्यालाही मला वेळ मिळत नाही आहे. आता मी देवांची पूजा करून घेते. आणि खूप सगळ्या मैत्रिणींनी प्रतीकला बर्थडे विश केलं, खूप छान छान त्याला ब्लेसिंग दिले, आशीर्वाद दिले, त्याबद्दल पण मी आणि माझं संपूर्ण कुटुंब तुमचं खूप खूप आभारी आहे. असेच तुमचे आशीर्वाद, तुमचं प्रेम आमच्याबरोबर सदैव राहो, हीच स्वामींचरणी प्रार्थना. इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला कदाचित ही भरलेली वांगी दिसत असेल, पण ही भरलेली वांगी नाही तर भरलेली कारली आहे. फर्स्ट टाईम मी भरलेल्या कान कारल्यांची भाजी केली आहे. प्रशांतजी खूपच छोटी छोटी वांग कारली घेऊन आली होती, आले होते. मग मी म्हटलं चला भरलेल्या कारल्याची भाजी करू, तर मी इथे भरलेल्या कारल्याची भाजी केली आहे. आता खाऊन बघते कशी लागते आणि मग तुम्हाला सांगेल. Guys, I am literally surprise because मी नेहमी कारल्याच्या भाजीमध्ये गूळ वापरत असते, परंतु मला गूळ सापडला नाही. मे बी संपलाही असेल. ढेकर आला मला. एक मोठ्या साईजची, एक छोट्या साईजची अशा दोन पोळ्या खाल्ल्या मी.
आणि कारल्याची भाजी बिलकुल कडू नाही झाली, बिलकुल नाही ना. मी चिंचेचा कोळ टाकला. हो, मी थोडीशी, एकदम थोडीशी, एवढीशी साखर टाकली टीस्पून, परंतु बिलकुल कारलं कडू नाही लागत आहे. खूप छान झाली भाजी. मला वाटलं की खूप कडू लागेल, कारण मी फर्स्ट टाईम असं भरलेलं कारलं केलं. कारण मी जेव्हा कारलं चिरून करते, मी ते उकडते कुर कुकरमध्ये दोनदा तीनदा, त्याचं पाणी बदलते, पिळून पिळून काढते. हो, मी कारले हळदीच्या पाण्यामध्ये उकडून घेतले होते. नेक्स्ट टाईम जेव्हा करेल ना रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेल, कारण मला स्वतःला खात्री करून घ्यायची होती की कशी होते भाजी, मग मी तुमच्याबरोबर शेअर करेल असं ठरवलं होतं. तर नेक्स्ट टाईम परत अजून बरेच कारले प्रशांतजींनी कदाचित अर्धा किलो आणले आणि नक्कीच तुमच्याबरोबर भरलेल्या कांद्या कारल्याची रेसिपी शेअर करेल. प्रशांतजींना कॉल केला होता, ते येत आहे आता जेवायला. त्यांना आल्यानंतर कारल्याची भाजी वाढते आणि ते पण फर्स्ट टाईम भरलेली कारल्याची भाजी माझ्या हातची खाणार आहे. मग आपण त्यांना विचारू की भाजी कशी झाली. ओके, सॉरी गाईज, प्रशांतजींना स्वतःहून बोलायची सवय नाही आहे म्हणून माझा आवाज निघत नाही, पण मीच विचारते. कारले मी फर्स्ट टाईम भरलेली वांग कारल्याची भाजी केली आहे, जे की सारखे वांगे म्हणते मी.
छान आहे.
मला बिलकुल कडू नाही लागली. तुम्हाला?
नाही.
मग काही तोंडाने काही बोलायला काही प्रॉब्लेम आहे का? विचारल्यावर तर कोणी बी म्हणेल हो.
चार चार कारले खाल्ले म्हणजे छान असते ना.
आणि मी तुम्हाला एक किस्सा सांगते. दोन हजार दहा ते दोन हजार सतरा मी नाशिकमध्येच राहिलेली आहे बघा. मी आणि एकदा ही गोष्ट सांगितलेली देखील आहे की मी ड्रीम सिटीमध्ये राहिली सात वर्ष. तेव्हा माझ्याकडे हाऊस हेल्पर होत्या एक उषाताई. त्या दुसऱ्या बायकांना काय सांगायचं माहिती आहे का? त्या म्हणायच्या, बाई गं बरं तरी भाड्याचं घर आहे. मला खूप हसायला आलं होतं जेव्हा मी फर्स्ट टाईम माझी मैत्रीण शीतल तिने मला हे सांगितलं होतं, कारण की शीतलताई माझ्यावरतीच राहायच्या, शीतल वाणी म्हणून, आणि त्यांची आणि माझ्या हाऊस हेल्पर उषाताई एकच होत्या. आणि मग नंतर आम्ही किटी वगैरे जॉईन केली. मग तेव्हा मला शीतलताईंनी सांगितलं की उषाताई असं म्हणतात बुवा, बरं तरी भाड्याचं घर म्हणजे स्वतःचं घर राहील तर ही बाई काय करेल आणि काय नाही. तर उषाताईंना असं वाटायचं की भाड्याचे तरी ह्या ताई एवढी कशी घराची काळजी घेता. आणि मी खरं सांगते तुम्हाला, मला बिलकुल पटत नाही ह्या गोष्टी की भाड्याचं आहे म्हणून कसं राहा. अरे भाड्याचं काय आणि स्वतःचं काय, घर घर असतं. आपण भाड्याच्या घरात राहत असताना कोणी आपल्याला असं विचारलं तुमचं घर कुठे आहे किंवा तुम्ही कुठे राहता, तर आपण असं सांगतो का आम्हाला घर नाही. तर असे विचार ठेवणं चुकीचं आहे. घर घर असतं, जिथे आपण आपला संसार थाटतो, जिथे आपण आपल्या परिवाराबरोबर राहतो, जिथे आपण आपल्या प्रत्येक सण साजरा करतो, ज्या घरामध्ये आपल्या सुखदुःखाच्या आठवणी असतात, म्हणून आपण ते घर काळजीपूर्वक जपलं पाहिजे, त्या घराला स्वच्छ ठेवलं पाहिजे. जिथे घर स्वच्छ असते तिथे लक्ष्मी वास करते. या घराची हालत बघून मी खरंच खूप शॉक होते. असं कसं खरंच कोणी राहू शकतं. हा रॉड तर पहिले मी पुसला, परंतु तो खूप चिकट होता. नंतर मग मी तो काढला आणि प्रशांतजींनी बाथरूममध्ये तो गरम पाण्याखाली डायरेक्ट स्टीलची ती घसणी असते ना, तिने मला घासून दिला. किचन खूप मोठं आहे, खूप छान आहे, परंतु ट्रॉलीच कमी आहे. तर माझी भांडे ट्रॉलीजमध्ये मावले नाही, तर आत्ता मी टेबलवर बसलेली आहे. ज्या मैत्रिणी सुरुवातीपासून माझे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे, आधी पण मी ठाण्यात राहत असताना हा टेबल माझ्याकडचा मी किचनमध्येच ठेवून घेतलेला होता. एक किचनमध्ये स्टोरेज म्हणून त्याचा वापर मी करत असते. तर त्या टेबलवर मी आता बसली आहे. तर ह्या घरातही किचन बऱ्यापैकी मोठा आहे, पण ट्रॉलीच कमी असल्यामुळे बरीचशी भांडीवर दिसतात. ते किचन टूर जेव्हा करेल तेव्हा तुमच्या लक्षात येईलच. तर विंडोसुद्धा इतकी चिकट होती, इतकी घाण होती की बाप रे बाप, कसं सांगू मी तुम्हाला. मी दोन प्रकारचं पाणी घेत होते, एक गरम, एकदम गरम पाणी सर्फची पावडर टाकून आणि एक स्वच्छ पाणी. आणि ही विंडो क्लीन करताना ना मला या विंडोमध्ये ना काळे बिबे असतात बघा, बिबे बिबवे, मी ते लहानपणी बघितले आईच्या घरी. आईच्या घरी नाही, आईच्या घरी मी असताना एक वैदू आजी यायच्या ना, त्यांच्याकडे पाटीमध्ये खूप सामान असायचं आणि मग त्या बिबे पण विकायच्या. आणि पूर्वी बरंच त्या बिब्यांचा वापर केला जायचा. लग्नामध्ये पण नवरीकडे दिला जातो आजच्याही तारखेमध्ये. दृष्ट वगैरे लागू नये वगैरे वगैरे असे काही उपयोग असतात. कोणी काय ते ब्लॅक मॅजिक, काय जादू टोणे, काळे काय टोटके वगैरे असं काहीतरी करतात. तर मला किचनच्या विंडोमध्ये तीन काळे बिबे आणि त्याच्याबरोबर ना एक दोन नाणी पण सापडली. आणि माझे तळपाय तुम्ही बघू शकता इतके घाण, आणि मला कळतच नाही एवढी घाण कुठून येते. हे बघा पाणी बघा हे कसं आहे. आणि मी रोज झोपण्याआधी तळपायांना ब्रश मारते नळाखाली धरून आणि मग बेडवर जाते, एवढे माझे पाय घाण होता. हे बघा विंडो अक्षरशः जाम झाली आहे घाणीमुळे. खूप मी क्लिनिंग केली, एकदम जेवढं माझ्याकडून होऊ शकत होतं तेवढं केलं. आणि आता मी हे आमच्या बे बेडरूमची विंडो आहे ती क्लीन करण्यासाठी आलेली आहे. तर माझा काय पूर्णपणे मागे हात गेला नाही, पण जिथपर्यंत माझा हात जाऊ शकत होता तेवढं मी केलं. असेही कर्टन लागणार आहे, परंतु आपण दिवाळी म्हटलं की कसं काणे कोपरे स्वच्छ करतो. आणि मी तर या मताची आहे, दिवाळी असो किंवा कुठला सण असो म्हणूनच क्लिनिंग करायची असं नाही, तर आपलं संपूर्ण घर हे काणे कोपरे सगळीकडे स्वच्छता असली पाहिजे. जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी माता वास करते.
आणि जिथे स्वच्छता असते तिथे पॉझिटिव्हिटी असते, त्या घरातली लोकं पॉझि पॉझिटिव्ह राहतात, तिथे मग वादविवाद होत नाही, भांडणं कलश कलह होत नाही. म्हणून आपण प्रत्येकाने आपल्या घराची काळजी घेतली पाहिजे असंच मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला सांगा.
गाईज, आता संध्याकाळचे साडेपाच वाजले आणि आत्ता मी आंघोळ केली. फायनली फायनली आमचं संपूर्ण घर सेट झालेलं आहे. तर मी घराचा सेपरेट व्हिडिओ तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेन. काही मैत्रिणींनी तसे कमेंट पण केले, पण तुम्ही बघू शकता अजूनही मला बरं वाटलं आणि आत्ता जस्ट मी वाफ घेतली आहे. आजच्या या व्हिडिओचा एंड मी इथे करते. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.